लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
शारदीय नवरात्र उत्सवाला गुरुवारी प्रारंभ झाला. दरम्यान शारदीय नवरात्र उत्सवाच्या निमित्तानं सर्वत्रच 9 दिवस देवीचे विविध कार्यक्रम, धार्मिक उपक्रम साजरे केले जातात. नाशिकमधील ओम श्री परिवार वतीनं नवरात्री सेवा महायज्ञ आयोजित करण्यात आलेला होता. नाशिकच्या दीपाली नगरातील शर्मा मंगल कार्यालय या ठिकाणी शनिवारी आणि रविवारी हा बगलामुखी याग हवनचा धार्मिक सोहळा संपन्न झाला. बगलामुखी याग आणि बगलामुखी हवन हा एक महत्त्वाचा आणि शक्तिशाली विधी मानला जातो, जो बगलामुखी देवीची कृपा आणि आशीर्वाद मिळवण्यासाठी केला जातो.
गणपते नमः, गणपते नमः, गणपते नमः. नमो देवी महादेवी श्री नमो प्रगते भद्राय नियता प्रन्तास्तुतां. भगवते नमः, भगवते नमः, भगवते नमः. ओम नर्मदे मंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्ते. गौरी नमः, गौरी नमः, स्वाहा. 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 स्वाहा. गौरी नमः.
सर्वांवर देवीचे आशीर्वाद राहावे, शत्रूंवर विजय मिळवता यावा, कायदेशीर बाबींमध्ये यश मिळावे, नकारात्मक शक्तींपासून संरक्षण व्हावे याकरता हवन आणि याग केला जातो, अशी माहिती यावेळी सोमेश्वर नंदनाथ महाराज यांनी दिली. त्याचबरोबर यावेळी साध्वी कृष्णानंद गिरी आणि प्रदीप बदान यांनी देखील आपले मनोगत व्यक्त केले.
मांगल्ये शिवे सर्वार्थ साधके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्ते. ओम ह्रीं बगलामुखी मामा प्रत्यांगिराय नमः. आज आपला या ठिकाणी यज्ञाचा दुसरा दिवस आहे. आज आपण बगलामुखी हवन या ठिकाणी परिपूर्ण करून घेत आहोत. आमचे सद्गुरू परमपूज्य जोमानंद स्वामी महाराज यांनी 2 दिवसीय रुद्रयाग आणि बगलामुखी याग ठेवला. या यागामधून सर्व जनतेचं कल्याण व्हावं, सर्व भक्तांचं कल्याण व्हावं, राष्ट्राचं कल्याण व्हावं, देशाचं पण कल्याण व्हावं, देशाच्या राजाचं कल्याण व्हावं, देशाचा राजा चांगला असावा, सर्व कार्य सिद्धीस न्यावं व सर्व जनतेचं प्रजेचं कल्याण करावं व अशी सद्बुद्धी आमच्या राजाला व्हावो, आमच्या देशाच्या राजाला व्हावो, आमच्या राज्याच्या राजाला व्हावो. त्यांनी सर्वस्वी आपल्या देशाकरता, बळीराजाकरता, शेतकऱ्याकरता व अत्यंत अनंत घटक अशा लोकांकरता सहकार्य करावं. या यज्ञातून मी एकच सांगेल की हे माता बगलामुखीचा यज्ञ आहे, हा साधारण यज्ञ नाही. हा करून घेण्याकरता सामर्थ्य लागतं, सद्गुरूची कृपा लागती, देवाची कृपा लागती, भगवतीची कृपा लागती. या भगवतीच्या कृपेद्वारे हा यज्ञ सर्व कार्यसिद्धीसाठी केला जातो. राजकीय क्षेत्रामध्ये यश मिळवण्याकरता केला जातो, सर्व इच्छा पूर्ण करण्याकरता केला जातो. शत्रूचा नाश व्हावा, अनेक इच्छा, कोर्ट कचेरी सर्व अनेक बाधा निवारण करण्याकरता यज्ञ केला जातो. आज आपल्या यज्ञाचा दुसरा दिवस आहे. आज सायंकाळी याची पूर्णावती होईल.
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. बघा, मी साध्वी कृष्णानंदगिरी आज आवर्जून येथे आपल्या पवन पावन भूमीमध्ये नाशिक क्षेत्रामध्ये स्वामी जोमानंद यांच्या प्रेरणेने, यांच्या आशीर्वादाने आज जो बगलामुखी यज्ञ होत आहे त्यासाठी सर्वजण येथे उपस्थित आहे आणि आपल्या बगलामुखी मातेचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी नवरात्रीमध्ये हा यज्ञ सुरू आहे. आणि आपल्या आई ही देवी असते आणि देवीच्या या परमपावन यज्ञामध्ये सर्वांना आशीर्वाद मिळो, समाज हिताचे, देशाचे आणि समाज
भक्त परिवाराचे.
सर्वांचे कल्याण हो, असा ह्या यज्ञाचा हा काय असतो.
माझं नाव प्रदीप काशीनाथ बदान. मी निवृत्त अभियंता आहे. सार्वजनिक बांधकाम विभागात मी कार्यरत होतो. मला नाथांच्या सेवेत असताना नाथांनी आदेश दिला की तुझे गुरु श्री जोमानंद महाराज आहेत, ते कुठे आहेत हे काही माहीत नव्हतं. 2 वर्ष शोध घेतल्यानंतर जोमानंद महाराजांची माझी भेट झाली आणि मी त्यांचं गुरुपद आणि त्यांनी मला शिष्यत्व दिलं. तेव्हापासून आम्ही 5 ते 7 वर्ष झाले आम्ही जुळलेलो आहोत. जोमानंद महाराजांना भक्तांच्या कल्याणाची, जगाच्या कल्याणाची, देशाच्या कल्याणाची खूप चिंता पडलेली असते आणि त्याकरता ते नेहमीच यज्ञयाग करत असतात. असाच हा यज्ञयाग भारताच्या हितासाठी, भक्तांच्या कल्याणासाठी त्यांनी आयोजित केलेला आहे. ते नेहमीच भक्तांच्या कल्याणासाठी अतिशय त्यांच्या मनामध्ये तळमळ असते आणि त्या याच्यातनं भावनेतनं त्यांनी हा याग तयार केलेला आहे. जोमानंद महाराज हे अशा विभूती ह्या वारंवार जन्माला येत नाहीत. यांच्या योगाने परमात्मा यांच्या रूपात कार्यरत असतात आणि असे योग याग आपल्याकडनं करून घेतात. सर्व भक्तांना सुखात राहावं याच्यासाठी त्यांची खूप मोठ्या प्रमाणात तळमळ असते आणि हा याग त्यांनी याच्यात करून घेतला आहे. जय जोमानंद.
दरम्यान या 2 दिवसीय पार पडलेल्या धार्मिक सोहळ्यासाठी दीपालीनगर परिसरातील नागरिक, भाविक तसेच साधू महंत, त्याचबरोबर बगलादेवीचे भक्त, ओम श्री परिवाराचे सर्व सदस्य यांची खास उपस्थिती होती. संजय परमार, nashik news, Nashik.